आमच्या आदरणीय पवार साहेब आले, त्यांच्यासमोर भाषण काय, माझ्यावर खोक्याचे आरोप केले, माझ्यावर अमुक केलं, माझ्यावर तमुक केलं. अरे तुम्ही काहीतरी विकास कामाचं बोला असं मला वाटत होतं. पूर्ण 15 मिनिटं भाषण फक्त फक्त आणि फक्त आरोप करणे, टीका करणे. मग सांगा, मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. आज gadhinglaj शहरातल्या संख्या भरपूर आहे साहेब, पूर्ण gadhinglaj शहरातला तरुण आणि भगिनी आणि लाडक्या बहिणी ह्या पेटून उठलेल्या आहेत. का संपूर्ण विकास काम केलंय करत असताना 20 तारखेला मला तुम्हाला सांगायचं आहे, आमचा साहेब गोलीगत निवडून येईल का नाही, येईल का नाही? मग सांगा, 23 तारखेला तो विरोधी पक्षाचा नेता स्वतःला जो राजा म्हणतोय, 23 तारखेला काय करेल माहिती आहे काय? झपक झुपक झपक झुपक करेल का नाही सांगा? हे का बोलायला तुम्हाला सांगतो, अतिशय घाणेरडी प्रवृत्ती राजकारण तुम्ही सांगताय, पण सर्व सामान्याच्या नेता गरिबांच्या डोळ्यात अश्रू बंद करता सकाळी 5 वाजल्यापासून उभा राहतो, सकाळी 5 वाजल्यापासून उभा राहतो, त्याच्यावर तुम्ही अशी टीका करता, तुम्हाला शरम वाटली पाहिजे. हे सगळं बोलत असताना साहेब, MIDC मध्ये आपण बरेचसे उद्योग आणलेले आहेत. मला सांगायचं आहे, त्या ठिकाणी आता कापड उद्योग तयार होतोय, आणखीन काही उद्योग तयार व्हायला लागलेत. मी आज माहिती घेतली साहेब, 1500 अनस्किल्ड आणि स्किल्ड कामगारांना भरती केलेली आहे. साहेब, तुम्ही आज तुमच्या भाषणात उल्लेख करा, ज्या MIDC मध्ये जे कामगार स्किल्ड आणि अनस्किल्ड लागतील ते निश्चितपणे मुश्रीफ साहेबांच्या प्रयत्नानं या gadhinglaj भागातला जो तरुण बेरोजगार आहे त्याला न्याय देण्याचं काम कोण करणार असेल तर ते फक्त आणि फक्त मुश्रीफ साहेब असणार आहेत. मला आणखीन एकदा या सांगायच्या जनता दलाच्या काही कार्यकर्त्यांना जपून बोला, सिद्धार्थ बन्नेकडे यादी तयार आहे, तुमचे कुठे कुठे गाळे आहेत, कुठे कुठे जागा घेतलेल्या आहेत, नगरपालिकेचा जागा प्रशासन असताना कुठे कुठे घेतलेत त्याची पुरावा सकट यादी सिद्धार्थ बन्नेकडे आहे. मला सांगू नका, गुंडू पाटलावर तुम्ही आरोप करता, कार्य काम करणार कार्यकर्ता तुम्ही दलाल म्हणता, दलाल 7 वर्षात तुम्ही नेमलाय, तुम्ही नेमलाय, त्या दलालावर तुम्ही बोलायला नको होतं. खऱ्या अर्थानं तुम्ही दलाल नेमलाय, एकही माणूस या gadhinglaj शहरामध्ये शिल्लक राहिलेला नाहीये. जनता दलाच्या कार्यकर्त्यांनी आमच्या प्रवेश केला, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला, काही भाजपच्या लोकांनी आमची मदत आपल्याला मदत करतायत. आज स्टेजवरती RSS, Bharat, Bhajap आणि शिवसेना शिंदे गटाचे देखील कार्यकर्त्यांनी उपस्थित आहेत. मला हे सांगायचं आहे, gadhinglaj शहरामध्ये परवा जी सभा झाली, kagalवरनं माणसं आणली, काय गरज होती? मला तुमच्या सगळ्यांकडे मोबाईल आहेत, जरा टॉर्च पेटवाल का gadhinglaj शहरात सगळ्यांनी? जरा माझ्या विनंती आहे सगळ्या माता भगिनी तरुणांना, जरा लाईट 2 मिनिटं ऑफ करता का? माझी विनंती आहे, 2च मिनिटं घेतो, लाईट जरा सन्माने 2च मिनिटं लाईट बंद करा, 2च. संख्या फार आहे, प्रत्येक भागातलं 600-700 600-700 लोक आले आहेत. बॅटऱ्या पेटवा आणि विजया टॉर्च टॉर्च पेटवा.
सगळ्यांनी आपले टॉर्च ऑन करा, सगळ्यांनी टॉर्च ऑन करा.
आम्ही विजयामध्ये सामील आहोत हे साहेबांना सांगा, हे विरोधकांना सांगा, ते कोण जनक घराण्याचं पिल्लू गडीमध्ये येत आहे त्यांना जाऊन सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bharatiya Janata Party, RPI, Shiv Sena, Rashtrawadi आणि सर्व घटक पक्षाचे महायुतीचे उमेदवार, त्याचबरोबर व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर यांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो. कारण हा विजय जो आहे निश्चयाचा विजय आपल्याला दिसून येतोय, हा लोकांच्या गर्दीतून दिसतोय. आज सांगायचं झालं तर बऱ्याच गोष्टी सांगायच्या आहेत, परंतु वेळेअभावी काही सांगू शकत नाही. आज जर विचार केला मुश्रीफ साहेबांचा, तर मुश्रीफ साहेबांना मतदान का केलं पाहिजे हे जनतेला सांगायची गरज नाही. वारंवार आम्ही तेच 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 सांगत जातो की मुश्रीफ साहेबांनी अमुक केलं तमुक केलं. अहो, महाविकास असा केलेला आहे की मुश्रीफ साहेबांचं तळागाळामध्ये नाव गेलेलं आहे, वारंवार सांगण्याची सुद्धा गरज वाटत नाही. महायुतीचे उमेदवार माननीय हसनसो मुश्रीफ साहेब यांचा विकासाचा पाडा इतका आहे की त्याच्यावर एक पुस्तक काढलेलं आहे, विरोधकांनी त्याच्यावर पुस्तकावर टीका टिप्पणी केलेली आहे. परंतु तुम्हाला काय माहीतच नाही की कशा पद्धतीने विकास करायचा, तळागाळातल्या लोकांचं कसं काम करायचं, घरात खुर्चीत बसून काम होत नाही, PA 1760 लावून काम होत नाही कधी, हे लक्षात ठेवावं विरोधकांनी. आज महाविकास ही आघाडी जातीपातीचं राजकारण मोठ्या प्रमाणात करत आहे. आपण सर्व सुज्ञ मतदार आहोत. kagal विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात जातीपातीचं राजकारण केलं जातंय. आज राम मंदिरचा जर विषय काढला, राम मंदिरचं जे अभियान झालं भारतामध्ये, त्या अभियानामध्ये मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून ज्या घरोघरी पिशव्या गेल्या त्याच्यातूनच ओळखलं पाहिजे की मुश्रीफ साहेबांची श्रद्धा कशा पद्धतीनं भावनिकतेतून आपल्याला जाणवते. बरेच मुद्दे असे आहेत की मुश्रीफ साहेबांनी अनेक योजना, श्रावणबाळ असेल, संजय गांधी असेल, निराधार असेल, अपंग असेल, परित्यक्ता असेल, त्याचबरोबर बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून ज्या ज्या योजना राबवल्या, 2,500 पासून ती 60,000ची शिष्यवृत्ती कॉलेजच्या तरुणाई, कॉलेजच्या मुलांना गेली असेल, बरोबर, चांगल्या पद्धतीने अगदी योजना राबवल्या आहेत. बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून ह्या विरोधकांनी आत्ता जे उमेदवार उभारलेले आहेत त्या विरोधकांनी ते काम सुद्धा बंद पाडण्याचे फार मोठे प्रयत्न केले. श्रावणबाळवर सुद्धा घाला आणण्याचा प्रयत्न ह्या विरोधकांनीच केलेला आहे. आज महाविकासचे जे उमेदवार आहेत त्यांना एवढंच मला सांगायचं आहे की तुम्हाला 40 वर्षाचा जो कार्यकर्ता असतो भारतीय जनता पार्टीचा, त्याला दरिद्र कार्यकर्ता म्हणून तुम्ही हिनवलं जाता, तर तुम्ही kagalच्या लोकांचं काय समाधान करणार आहे? काहीच करू शकत नाही समान, तुम्ही कुठल्याही समस्या सोडवू शकत नाही. महाविकासचे उमेदवार जे आहेत आत्ता ते कुठल्याही समस्या kagalच्या लोकांच्या जनतेच्या कुठल्याही समस्या सोडवू शकत नाहीत, हे मला खात्री वाटते. आज पहाटे 5ला उठून 6ला खुर्ची टाकून दारामध्ये बसतात मुश्रीफ साहेब, आणि कुठल्याही कोणी येऊ दे, त्याचा विचार करत नाही, ताबडतोब त्याला त्याचा उपाय शोधून काढला जातो. आज महाडॉक्टर म्हणून त्याला आपण संबोधलं जातं. महाडॉक्टर का म्हटलं जातं? विधानसभेमध्ये माननीय devendra fadnavis साहेबांनी सुद्धा त्यांना आज संबोधित केलंय की महाडॉक्टर कोण असेल तर मुश्रीफ साहेब. त्यांची कामाची जी पद्धत आहे, तात्काळ कुठल्याही गोष्टीचा निर्णय आणि कार्यकर्त्याला कसं सांभाळून घ्यायचं, त्याचे विचार, त्याचा विचार ऐकून घेऊन त्याच्या विचाराचं समाधान कसं करायचं असेल तर मुश्रीफ साहेबांच्याकडून शिकावं. बऱ्याच गोष्टी सांगायच्या आहेत, परंतु वेळेअभावी सांगता येत नाही. बऱ्याच वरिष्ठांना बोलायचं आहे, सर्व मंडळींना बोलायचं आहे. जाता जाता एवढंच सांगतो की chandgad विधानसभेमध्ये शांतता नांदली पाहिजे. ती दिवसेंदिवस शांतता भंग होत चाललेली आहे. आपल्याला बऱ्याच गोष्टी chandgad विधानसभे प्रखरतेने आता जाणवत आहेत की तिथे विनाशकालीन विपरीत वृत्ती आता घडत आहे. सज्जन शक्तीच्या पाठीशी राहणं काळाची गरज आहे. एवढं सांगतो. जाता जाता ही जी सभा आहे ही महायुती सभा 20 तारखेला जे मतदान होणार आहे त्याच्यामध्ये वारंवार एक शब्द टाकला जातो की kagal काय वस्तादने डाव टाकला. ही सर्व जनताच वस्ताद आहे. ती 20 तारखेला डाव कशा पद्धतीने टाकणार आहे मताच्या माध्यमातून हे 23 तारखेला गुलाल उधळल्यानंतर समजेल. जय हिंद.
gadhinglaj शहराच्या महालक्ष्मी मंदिरासाठी आदरणीय मुश्रीफ साहेबांनी 6.25 कोटीचा आराखडा आणि त्याचे परवाच उद्घाटन आदरणीय साहेबांच्या हस्ते आचारसंहितेच्या पूर्वी केलं. त्याच पद्धतीनं gadhinglaj शहराच्या gadhinglaj नगरपालिकेला मिळाला माझी वसुंधरा पुरस्कार यासाठी 5.5 कोटी रुपये आदरणीय साहेबांच्याकडून मिळालं. हिरणकेशी नदीघाट सुशोभीकरण 75 लाख रुपये, माझ्या कुंभार समाजासाठी 32 लाख रुपये, तसेच नेवडे समाजासाठी 60 लाख रुपये, नेहरू चौकातील दत्त मंदिरासाठी 60 लाख रुपये, त्यानंतर माझ्या लाखेनगर समाजातील बांधवांसाठी 50 लाख रुपये, धनगर समाजाच्या मंदिरासाठी 70 लाख रुपये, त्याच पद्धतीनं माझ्या भीमनगर येथील बांधवांसाठी भरगुबाई मंदिरसाठी 20 लाख रुपये, माझ्या भीमनगरमधील बांधवांच्या समाज मंदिरासाठी 17 लाख रुपये. आणि आज जे एक ग्राउंडवर आपण ही उपस्थिती बघतोय, या बाजूला जी प्रेक्षक गॅलरी होणार आहे त्या म्हणजे gadhinglajमध्ये फुटबॉलाची पंढरी आहे gadhinglaj शहर, त्यासाठी या प्रेक्षक गॅलरीसाठी साहेबांनी 70 लाख रुपये दिलेले आहे. त्याच पद्धतीनं साधना स्कूल येथील दत्त मंदिरासाठी 37 लाख रुपये, त्याच पद्धतीनं ajara रोड येथील राधाकृष्ण मंदिरासाठी 15 लाख रुपये, लिंगायत दफनभूमीसाठी वडरगे रोडच्या 60 लाख रुपये, खालील नदी येथील लिंगायत दफनभूमीसाठी 25 लाख रुपये, स्मशानभूमीसाठी नदीवेसला 70 लाख रुपये, gadhinglaj शहरातील अमृत 2 ही पाणी पुरवठा योजना साहेब अतिशय जिव्हाळ्याची योजना होती, त्याला 46.62 कोटीचा निधी आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून व संजय दादा मंडलिकच्या यांच्या माध्यमातून मिळाला. त्याच पद्धतीनं नदीवेस येथील हनुमान मंदिर सुशोभीकरण करणे 10 लाख रुपये, gadhinglaj येथील महालक्ष्मी मंदिर वडरगे रोड 45 लाख रुपये, gadhinglaj शहरातील वडरगे रोड येथील कॉन्क्रीट रोड करणे 3 कोटी रुपये, gadhinglaj शहरातील रस्ते विकास व गटरीसाठी 27 कोटी रुपये, gadhinglaj शहरासाठी फुटबॉल प्रेमीसाठी जे MR स्कूलवर प्रेक्षक गॅलरी केलेली आहे सतीश दादांच्या मार्गदर्शनाखाली व आदरणीय मुश्रीफ साहेबांनी निधी दिलेला आहे त्यासाठी 60 लाख रुपये. त्याच पद्धतीनं gadhinglaj शहरातील वडरगे रोड येथील आदरणीय मुश्रीफ साहेबांनी फुटबॉल प्रेमींच्यासाठी, ज्येष्ठ लोकांच्यासाठी, माझ्या माता भगिनींच्यासाठी आणि युवक लोकांच्यासाठी, माझ्या युवक बांधवांच्यासाठी आदरणीय साहेबांनी 10 एकरमध्ये अतिशय चांगलं ग्राउंड साहेबांनी तयार केलेलं आहे, त्यासाठी 3 कोटीचा रुपयेचा निधी आदरणीय साहेबांनी लावला. त्याच पद्धतीनं gadhinglaj शहरातील माझ्या ख्रिश्चन बांधवांच्यासाठी जो त्यांचा परिसर आहे चर्चचा, त्यासाठी 11 लाख रुपये, gadhinglaj शहरातील नदीवेस येथील मुस्लिम समाजातील दर्ग्यासाठी 25 लाख रुपये, gadhinglaj शहरातील मुल्ला मशीद आपली नदीवेसमध्ये आहे त्याला 15 लाख रुपये, gadhinglaj शहरातील मकानदारवाडा मेन रोडला त्याला 10 लाख रुपये, gadhinglaj शहरातील वडरगे रोड येथील ईदगाह मैदान यासाठी 40 लाख रुपये. मित्रांनो, खरोखर मला विरोधकांना सांगायचं आहे की हा विकास पुरुष जो इथं बसलेला आहे याचं तुम्ही कौतुक करा, विनाकारण त्याच्यावर टीका करू नका, अन्यथा येणाऱ्या नगरपालिका असू देत आणि येणाऱ्या निवडणुका असू देत, तुमचं 7-12 आम्ही काढल्याशिवाय सोडणार नाही, एवढंच सांगतो मी. आणि हा इशारा समजा, तर सगळं पाळामुळे उपडून काढू, एवढाच माझा गडबडीत इशारा आहे तुम्हाला. मी साहेबांच्या बाबतीत एवढंच सांगतो, साहेब विरोधक किती जरी टीका करत असतील, तुम लाख कोशिश करो हमें बदनाम करने की, लेकिन भाई जब जब बिखरा हूं दुगनी रफ्तार से निकला हूं, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी महायुती.
धन्यवाद सर. यानंतर.